नमस्कार, भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मा आमच्या गावातील गौरी गणपती ज्या काही सुंदर देखावे करतात ते दाखवणार आहे. त्याचबरोबर माझ्या घरचे सुद्धा गौरी गणपती दाखवणार आहे. तर मी माझ्या घरी गौरी गणपती हे अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने बसवलेले आहेत. माझ्या गौ गौराईंना अजून मी बॉडी जी असते ते सुद्धा आणलेली नाही, फक्त स्टँडवरती गौरीचे मुखवटे बसवलेले आहेत. तर अगदी अतिशय जास्त देखावा न करता नॉर्मल देखावा केलेला आहे आणि सुंदर रीती पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मी विराजमान केलेलं आहे. तर गणपती बाप्पा मी नवसाने बसवलेला आहे. माझं स्वतःचं हक्काचं घर व्हावं ह्यामुळे, तर माझ्या नवसाला पावलेले आहेत त्यामुळे बसवलेले आहेत. तर हे आहेत आमच्या गावातील केतन फाळके यांच्या घरचे गौरी गणपती. त्यांनी जी बैलगाडा शर्यतीमध्ये त्यांचं खूप मन असतं आणि ते सतत तेच विचार करत असतात आणि आवड आहे त्यांना, त्यामुळे त्यांनी सुंदर असा देखावा केलेला आहे बैलगाडी शर्यतीचा. तुम्ही बघू शकता पार्किंग आहे, त्याचबरोबर बक्षीसही ठेवलेले आहेत आणि बैलगाड्या आहेत छोट्या छोट्या आणि शर्यतही दाखवलेली आहे. अतिशय सुंदर असा हा त्यांनी देखावा केलेला आहे. दुसरा आहे देखावा आमच्या येथील वाणी आहेत त्यांच्या तेथील आहे. तर गौरीचे मुखवटे आणि त्यांचं साजशृंगाराला लागणारे साहित्य आणि ओटी ठेवलेले आहे. त्याचबरोबर धनलक्ष्मीची प्रतिमासुद्धा केलेली आहे आणि एक ग्रंथ वाचणारी गौरी बसवलेली आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे सुद्धा देखावा करू शकता. तर सुंदर असा देखावा केलेला आहे त्यांनीसुद्धा. एक छोटंसं गणपतीचं मंदिरसुद्धा तिथे केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या आपल्या रूढी परंपरागत स सुरू असलेल्या त्यानुसारसुद्धा ज्या गौरी मानाच्या आहेत त्या मानाच्यासुद्धा त्यांनी गणपती बाप्पाजवळ बसवलेल्या आहेत. तर बघू शकता, कितीही दुनिया पुढे गेली असेल, अगदी चंद्रावर गेली असली तरीही सणवार, रीतिरिवाज, समा सण समारंभ रीतीप्रमाणेच बसवावे लागतात. तर ही आहे माझी.
उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशा,
नारळाच्या बनाला.
पाठाचं पाणी कशाला, नारळाच्या झाड बागेला नारळाचे नारळ कशाला, गौराईच्या ओटीला गणपतीच्या पूजेला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोठला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोठला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला? तांदळाच्या शेतीला तांदळाचे तांदूळ कशाला? गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोठला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला?
पप्पा.
सुपारीच्या भेटला ग सुपारीच्या भेटला. सुपारीची सुपारी कशाला, सुपारीची सुपाऱ्या कशाला? गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर राटला पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोठला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला? खारकीच्या झाडाला ग खारकीच्या झाडाला. खारकीची खारीक कशाला, खारकीची खारीक कशाला? गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोठला र पाणी जाऊ दे पाठाला. पाणी जाऊ दे पाठाला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला? हळकुंडाच्या हळकुंडाच्या बेटीला, हळकुंडाच्या झाडाला ग हळकुंडाच्या झाडाला. हळकुंडाचं हळू हळ हळकुंड कशाला? गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माळी दादा, बैल जुतर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुतर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला, बदामाच्या झाडाला ग बदामाच्या झाडाला. बदामाचे बदाम कशाला, बदामाचे बदाम कशाला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माळी दादा, उठ उठ र माळी दादा, बैल जुतर मोटला मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुतर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही आता पाहत आहात होता ती म्हणजे माझी पुतणी म्हणजेच कन्या आहे, जी सुंदर अशी गौराई जागवण्याचा कार्यक्रम छोटासा पार पाडला होता. तिने सुंदर अशा स्वतःच्या मुखाने गौराई जागवल्या आहेत आणि छान असं त्यांचे त्यांची कान उघडणी केली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, त्याचबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.